साउथ का बनाएंगे।
साउथ का मूवी बनने वाला है सायतोड़े में.
हाँ.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आजचा हा दिवस संपूर्ण सायतोडे ग्रामवासियांसाठी खूप आनंदाचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सायतोडे गावात साऊथ मूवीची शूटिंग होणार आहे आणि ठरल्याप्रमाणे त्यांची सर्व टीम आज आपल्या गावात दाखल झाली. गावातील सुंदर व मोजकी ठिकाणे त्यांनी निवडली व त्या ठिकाणी सेटअप लावण्यास सुरुवात केली व त्याचप्रकारे आजूबाजूचा परिसर देखील त्यांनी स्वच्छ करून घेतला. आपल्या गावात प्रथमच एखाद्या मूवीची शूटिंग होत असल्याकारणाने गावकऱ्यांनी सर्व टीमचे जल्लोषाने स्वागत केले व त्यांना सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. शूटिंगसाठी लागणारे सर्व साहित्य हळूहळू त्यांच्या टीमने गोळा करण्यास सुरुवात केली. एवढ्या सर्व ॲटलास सायकल बघून तुम्हाला कळत असेल की पिक्चर हा जुन्या काळातला असणार आहे. तर मंडळी, या सर्व घटनांमध्ये एक दुःखद घटना घडली. साऊथच्या ड्रायव्हरला कोकणातल्या रस्त्यांचा अंदाजा लागला नाही व चढामध्ये त्यांचा एक मिनी ट्रक पलटला. ड्रायव्हरला किरकोळ मार लागला व मोठा अनर्थ टळला. तर पुढील काही दिवसांमध्ये आपण त्याच्या सर्व सहकाऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू व मूवीची शूटिंग कशा प्रकारे केली जाते हे सर्व अपडेट आपण आपल्या पेजवरून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर मंडळी, काय वाटतंय, साऊथ इंडस्ट्रीचा कोणता मोठा ॲक्टर आपल्या गावात येणार आहे? कमेंट करून नक्की कळवा. तर भेटूयात पुढील भागात. धन्यवाद.